नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत मालवणची झणझणीत कोंबडी. मालवणी पदार्थ झणझणीत, तिखट आणि तेवढंच चमचमीत असतात, म्हणूनच तो सगळ्यांना आवडतात. अगदी मुंबईला सुद्धा मालवणी जत्रा वरचेवर भरते आणि मुंबईकर उत्साहाने त्या जत्रेला जाऊन मालवणी पदार्थांवरती आडवा हात मारतात. कोंबडी वडे ही सगळ्यांचीच आवडती डिश आहे. आपण कोंबडी वडे याचा एक व्हिडिओ केलेला आहे आणि तो पाहूनच आपले फॉलोअर्स म्हणाले का तुम्ही मालवणी कोंबडीचा सुद्धा आम्हाला व्हिडिओ दाखवा, त्याची रेसिपी दाखवा. म्हणूनच आज आपण मालवणी कोंबडी करत आहोत. सुरुवात करूया. कोंबडी करण्यासाठी मी ही अर्धा किलो कोंबडी घेतलेली आहे आणि तिचे तुकडे करून त्याचे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत पीसेस. हे वाटणाचं साहित्य आहे. एक मोठा कांदा बारीक चिरलेला आहे, एक वाटी ओल्या खोबऱ्याची बारीक तुकडे करून घेतलेले आहेत, 1 चमचा धणे आहेत, 1-2 ह्या लवंग आहेत आणि 2-3 मिरी आहेत, लिंबू आहे, कोथिंबीर, तेल, मीठ, एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, मालवणी मसाला आहे, हळद आहे, ही आलं आणि लसूण याची भरड आहे, गरम मसाला, हा लाल तिखट आहे, हे एक छोटंसं तमालपत्र आहे, एक छोटा आपण दालचिनीची तुकडा घेतलेला आहे, 2 मिरी आहेत आणि एक लवंग घेतलेली आहे. हे फोडणीला आपण वापरणार आहोत. सुरुवातीला ना आपण प्रथम ही एक कोथिंबीर घेतलेली आहे, ती आपण आधी बारीक चिरून घेऊया. अगदी बारीक चिरायची ती, म्हणजे तिचा स्वाद छान असा कोंबडीला लागतो. आता आपण हे मॅरिनेट करून घेणार आहोत. हे जे chicken घेतलेलं आहे, कोंबडी घेतलेली आहे, ती मॅरिनेट करून घेणार आहोत. तर आपण अंदाजाने अर्धा चमचा मीठ टाकूया आधी, नंतर आपण चाखून बघणार आहोत हे कोंबडी आणि नंतर त्यानुसार मीठ घालणार आहोत. पण सुरुवातीला आपण मॅरिनेट करण्यासाठी थोडंसं मीठ घालणार आहोत. मालवणी मसाला 1 चमचा घालते, छोटा चमचा आहे हा. हळद, लाल तिखट आणि ही कोथिंबीर आहे ही पण घालूया आपण त्याच्यातच. आणि हे अर्ध लिंबू घेतलेलं आहे हे आपण पिळूया आणि तो चमचा घेऊया आणि छान असं मिक्स करून घेऊया. म्हणजे आपण जे मीठ, मसाले, कोथिंबीर वगैरे सगळं कोंबडीला लागेल. आपण ही कोंबडी साधारण 10 मिनिटं बाजूला झाकून ठेवणार आहोत आणि मगच फोडणीला घालणार आहोत. आता ही कोंबडी आपण झाकून ठेवूया 10 मिनिटं. आपलं chicken तर आता मॅरिनेट करून झाले. आता मी काय केले, मध्यम गॅसवरती एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅन तापलं की आपण थोडंसं तेल घालू त्याच्यामध्ये आणि आपण ही वाटणाची तयारी करून घ्यायची आहे. तर वाटणासाठी आपण हा कांदा घेतलेला आहे, हा घालूया याच्यामध्ये आणि तो थोडासा असा जरासा मऊ झाला आणि थोडा रंग त्याचा बदलला की मग आपण त्याच्यामध्ये हे खोबरं घालणार आहोत. कांदा जरा आपला आता सोनेरी रंगावरती आलेला आहे आणि मऊ सुद्धा झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे खोबरं घेतलेलं आहे, ओलं खोबरं तुकडे, ते घालूया. मिरी घालूया, लवंग, मिरी, धणे हे सगळं आता त्याच्यामध्ये घालूया आणि चांगलंसं जरा खोबरं, कांदा तर सोनेरी रंगावर झालेलाच आहे, खोबरं पण जरा सोनेरी रंगावरती झालं की मग आपण गॅस घालवणार आहोत. कांदा खोबरं भाजल्याचा सुगंध घरभर पसरलेला आहे आणि कांद्याचा रंग पण बदललेला आहे, खोबरं सुद्धा आपलं मऊ झालेलं आहे. आता मी गॅस घालवते आणि हे थंड झालं की मग आपण मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. मालवणी लोक ह्याच्यामध्ये ना वाटणामध्ये सुक्या मिरच्या पण 2-3 घालतात भाजताना आणि मग ते सगळं मिळून वाटतात. पण मी सुक्या मिरच्या नाही घालणार आहे, त्याच्याऐवजी मी लाल तिखट वापरणार आहे. मी आता हा गॅस घालवते, हे थंड झालं की आपण वाटूया. आपली कोंबडी मॅरिनेट करून पण झाली आहे आणि आपलं वाटून पण वाटून झालेलं आहे. आता आपण कोंबडी फोडणीला देऊया. त्यासाठी मी हे कढई ठेवलेली आहे मध्यम गॅसवरती आणि त्याच्यामध्ये आता मग तेल घालूया. तेल तापलं की मग आपण हा खडा मसाला घेतलेला आहे, एक छोटं तमालपत्र, वेलची, दालचिनीचा एक तुकडा आहे आणि दोन लवंगा आणि 2 मिरी. आता त्याच्यामध्ये आलं लसणाची भरड घालूया.
कांदा एक घालूया. मी छोटासा कांदा घेतलेला आहे आणि तो बारीक चिरून घेतलेला आहे. फोडणीला कांदा घातला की आपल्या कोंबडीला चव छान येते. कांदा छान मऊ होऊ दे. आता झाकण ठेवूया, म्हणजे कांदा लगेच मऊ होईल. 2-3 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. कांदा चांगला असा मऊ झाले आता. त्याच्यामध्ये आपण टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे ते टाकूया. आणि टोमॅटो पटकन बारीक शिजावं, मऊ व्हावं म्हणून आपण थोडंसं मीठ घालूया. पण chicken मॅरिनेट करताना थोडं मीठ घातलेलं आहे, ते अंदाजानेच आता पुढचं मीठ घालायचं आहे आपल्याला. टोमॅटो पण आपला मऊ झालेला आहे. आता आपण जे वाटण केलं होतं ते घालूया. थोडंसं मी लाल तिखट घालते त्याच्यामध्ये. chicken म्हणजे हे जे आपली कोंबडी आहे, मालवणी कोंबडी, ती झणझणीत तिखट असते, त्यामुळे मी जरा जास्त लाल तिखट घातले. पण तुम्हाला जर चालत नसेल तर तुम्ही तुमच्या स्वादानुसार आणि आवडीनुसार लाल तिखटाचं प्रमाण ठेवू शकता. हा गरम मसाला आहे तो मी थोडा आता फोडणीत घालते, नंतर थोडासा आहे तो नंतर आपण घालणार आहोत शेवटी. पण हे वाटण टाकलेलं आहे ते जळू नये म्हणून आपण जे ज्याच्यामध्ये वाटून ठेवलेलं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातले मी आणि या कढईमध्ये घालूया, म्हणजे वाटण खाली करपणार नाही. आता हे सगळं मिश्रण आहे ना, साधारण 2-3 मिनिटं झाकून मध्यम आचेवरती आपण हे शिजवून घेणार आहोत. म्हणजे त्याला तेल सुटेल. आपण वाटण घातलेलं आहे, मसाला घातलेला आहे, सगळं घातलं, त्याला तेल सुटेल. 3-4 मिनिटं झाली आहेत, झाकण आता काढूया आपण. आपल्या वाटणाला छान तेल सुटलेलं आहे बघा, रंग पण सुंदर आलेला आहे. आता आपण जे मॅरिनेट करून ठेवलेलं कोंबडी आहे ती घालूया याच्यामध्ये. आपण या कोंबडीमध्ये जास्त पाणी घालणार नाहीये, असं जरा जाडसर आपण कोंबडी करणार आहोत ती, त्याची ती कोंबडी एकदम छान लागते चवीला. आता ह्या स्टेजला ना आपण राहिलेला आपला जो गरम मसाला होता हा घालते मी, पण मगाशी थोडा घातला, राहिलेला आता आपण आता घालूया.
कोंबडी ही पटकन शिजते, 5 मिनिटांमध्ये आता शिजून जाईल ती, कारण आपण तिला मॅरिनेट करून ठेवलेलं आहे त्यामुळे पटकन शिजेल. आता साधारण 5 मिनिटं आपण हे झाकून ठेवणार आहोत. 4-5 मिनिटं झाली आहेत, झाकण काढूया. चिकनला आपला रंग मस्त आलेला आहे आणि तेलाचा तवंग म्हणजे आपण जे वाटण केलेलं आहे, मसाले घातले, त्याला तेल सुटलेलं आहे बघा. ओके नाही, मगाशी मी कढईमध्ये घेतलं होतं, पण ते आता chicken जास्त झाल्यामुळे म्हणजे कोंबडीचे तुकडे जास्त झाल्यामुळे ते वाढलं आणि मग असं चांगलं मिक्स करता आलं नाही ना, मला येत नव्हतं, म्हणजे अवघड पडत होतं, म्हणून मी ह्या दुसऱ्या पॅनमध्ये हे केलेलं आहे. तेल वगैरे किती सुरेख सुटलेलं आहे बघा आपल्या मालवणी कोंबडीला. त्यांची कोंबडी अशीच असते, झणझणीत तिखट आणि अशी छान अशी तर्रीवाली. chicken शिजलंय का बघूया आपण, बघू एखादा. शिजलेलं आहे. आपला काटा चमचा अगदी छानपैकी आत जातोय. मला जास्त असं एकदम असं मकमकीत झालेले पीसेस आवडत नाही, म्हणून मी जास्त जास्त शिजवत नाही. जरा तोंडामध्ये चावायला असे तुकडे, कोंबडीचे तुकडे छान लागतात. एकदम जास्त शिजवलं तर ते असं मॅश होतं ना, म्हणजे एकदम चुरून जातात, म्हणून मी जरा जास्त कमी शिजवले. तुम्हाला जर जास्त शिजवायचं असेल तर तुम्ही शिजवू शकता. मस्त तेल सुटलेलं आहे आणि असं छान असं गाढ म्हणतात ना, असं दाट रस्सा झालेला आहे कोंबडीचा. तर मी गॅस घालवते आहे आणि 2 मिनिटं ठेवल्यानंतर मग आपण ती सर्व करूया कोंबडी. आपली झणझणीत तिखट आणि तेवढीच चमचमीत मालवणी कोंबडी तयार आहे. सोबत आपण आमसुलाचं सार दिलेलं आहे, तांदळाची मऊसूद भाकरी दिलेली आहे, कांदा आणि लिंबू दिलेला आहे. मालवणी कोंबडी न आवडणारे व्यक्ती शोधून सापडणे जरा कठीण मला वाटते, एवढी ही डिश टेस्टी असते. आपण मालवणी वड्याचा आधीच एक व्हिडिओ केलेला आहे, मी खाली त्याची लिंक देते आहे, ती तुम्ही रिफर करू शकता. पुन्हा भेटूया पुढच्या शनिवारी आणि मंगळवारी. तोपर्यंत नमस्कार.